अण्णासाहेब कटारे व सुप्रियाताई सुळेंची पुणे येथे भेट. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या तथा विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे यांची आज पुणे येथे भेट झाली. भेटीत अण्णासाहेब कटारे यांनी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला अपेक्षित असलेल्या मतदारसंघाचा प्रस्ताव सुप्रियाताई समोर सादर करून सकारात्मक चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या सर्व विभागातील विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं अण्णासाहेब कटारे यांनी सुप्रियाताई सुळे यांना सांगितलं. लवकरच पुढील बैठक होणार असून सदरच्या बैठकीत काही निर्णय देखील घेतले जाणार असल्याचं समजतं. सदर प्रसंगी पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन साबळे, महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख सचिन नांगरे, युवा नेतृत्व बिपिन कटारे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष कुणाल मोहिते, तळेगाव दाभाडे अध्यक्ष सुनील करंचे, उपाध्यक्ष अक्षय वाघमारे, कुणाल चव्हाण, प्रशांत कटारे आदी उपस्थित होते. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.